नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. क्रियेवीण नाना परी बोली जेते, परी चित्त दुश्चित्त ते लाजवीते. मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. या श्लोकामध्ये समर्थांनी नुसती फुकाची व्यर्थ बडबड करणाऱ्या माणसाविषयी भाष्य केले आहे. जगात दोन प्रकारची माणसे असतात. पहिल्या प्रकारची माणसे नुसते बोलायचे, कृती काहीच करायची नाही. यासाठी समर्थांनी उपदेश केलेलाच आहे की क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. परंतु अशी माणसे बोलण्यात पटाईत असतात, दुसऱ्याला उपदेश करण्यात पुढे असतात. परंतु तोच उपदेश स्वतःच्या जीवनात आचरणात आणण्यासाठी लागणारी त्यागवृत्ती त्यांच्या ठाई नसते. यांचे पांडित्य यांच्या बोलण्यात असते. याउलट दुसरी माणसे कमी बोलतात आणि कृती अगोदर करतात. अशी माणसे वंदनीय असतात. तुकोबा म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. अशी माणसे आधी केले मग सांगितले अशा वृत्तीची असतात. आपल्या वागणुकीतून ते आदर्श निर्माण करीत असतात. समर्थांनी पहिल्या प्रकारच्या माणसांबद्दल भाष्य केले आहे. अशी वाचाळ माणसे कृतिशून्य असतात. इतरांवर त्यांची बोलण्याची छाप पडते, त्यामुळे अनेक जण त्यांच्यावर विश्वास ठेवतात. परंतु समर्थ म्हणतात की अशा व्यक्तींनी जरी दुसऱ्याला फसवले तरी त्यांचे मन त्यांना खात राहते. आपण जे करतो ते बरोबर नाही, आपण लोकांना फसवीत आहोत याची जाणीव यांच्या हृदयात, यांच्या अंतःकरणात असते. म्हणून समर्थ म्हणतात, परिचित्त दुश्चित्त ते लाजवीते. त्यांच्यात असलेला चांगुलभाव त्यांच्याच या फसवणुकीला लाजवत असतो, खिजवत असतो व त्यामुळे अशी माणसे वरकरणी जरी बोलत असली तरी आतून मात्र ते अस्वस्थ असतात. त्यांच्या मनाला शांतता लाभत नाही. तसेच अशा माणसांच्या कल्पना सुसाट धावत असतात. यांचे मन चंचल होते. कधी ते ऐहिक सुखात रमतात तर कधी त्यांना पारमार्थिक सुखाची ओढ लागते. थोडक्यात म्हणजे त्यांची बुद्धी स्थिर नसते. मनात नाना प्रकारच्या विचारांचे काहूर माजलेले असते. हा मार्ग बरोबर की तो मार्ग बरोबर असे द्वंद्व त्यांच्या मनात चालू असते. साहजिकच अशी माणसे परमेश्वराचे चिंतन तरी कशी करणार?
म्हणून समर्थ विचारतात, तया मानवा देव कैसे नि पावे. अशा माणसांना देव कसा पावणार? त्यांची बुद्धीच भगवंताच्या ठिकाणी नाही, त्यांचे मन जर नामस्मरणात गुंतत नाही तर त्यांना भगवंत कसा पावणार? भगवंत सुद्धा नामस्मरणाचा भुकेला आहे. तो म्हणतो, माझी अनन्य भावाने तुम्ही आठवण करा, मी निश्चितपणे तुमच्या हाकेला ओ देईल. अशा चंचल माणसांच्या मनात अनन्य भाव कुठून निर्माण होणार? म्हणूनच समर्थांनी आपल्याला व्यर्थ बडबड करण्यापेक्षा कृती करण्याचा उपदेश केला आहे. जय जय रघुवीर समर्थ.